आज आपण चना मसाल्याची रेसिपी पाहणार आहोत. घरामध्ये ढाबा स्टाईलमध्ये कसा बनवता येईल हे आज आपण शिकणार आहोत. रेसिपीला सुरुवात करण्याआधी नमस्कार, मी दीपा, Raang Chaviche ह्या माझ्या चॅनेलवरती आपले खूप खूप स्वागत आहे. माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली तर माझ्या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आपल्या माणसांसोबत हा व्हिडिओ शेअर करा. चला तर मग आता आपण वेळ न घालवता या रेसिपीला सुरुवात करू.
यासाठी मी इथे अर्धा कप चणा डाळ घेतली होती. ती भिजवल्यानंतर साधारण पाऊण कप झाली आहे. आपल्याला ही आता कुकरमध्ये घालून आपल्याला एक सिट्टी काढून घ्यायची. आपल्याला ही डाळ पूर्ण शिजवायची नाही, आपल्याला अखंड डाळ अशी हवी आहे. आता याच्यामध्ये पाव चमचा मी हळद, थोडंसं मीठ व पाव कप पाणी घालून एक सिट्टी काढत आहे, जेणेकरून ती पूर्ण शिजली जाणार नाही. कुकर आता थंड झाला आहे. आता आपण एकदा डाळ पाहून घेऊ. हे पहा, या पद्धतीनं अशी अखंड डाळ राहिली पाहिजे. याच्यासाठी एकच सिट्टी काढून घ्यायची. आता येथे मी कढईमध्ये तीन ते चार चमचे तेल घेतलेलं आहे. आता तेल थोडं गरम झालं की याच्यामध्ये एक तमालपत्र, एक मोठी वेलची, एक दालचिनीचा तुकडा, अर्धा चमचा जिरे, पाव चमचा मोहरी व एक दोन मोठे कांदे बारीक चिरलेले मी घालत आहे. आता हे आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. अगदी गुलाबी लालसर होईपर्यंत हा कांदा आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे. हे पहा, आता आपला कांद्याचा थोडा रंगही बदलला गेला आहे आणि थोडा भाजलाही गेला आहे. आता याच्यामध्ये एक मोठा चमचा मी किसलेलं आलं व किसलेला लसूण घालत आहे. आता हेही चांगलं आता आपल्याला परतून घ्यायचं आहे. अगदी वास येईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. हे पहा, इतपत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. हे चांगलं भाजल्यानंतर याच्यामध्ये मी पाववाटी बारीक चिरलेला टोमॅटो घालत आहे आणि हे आपल्याला चांगलं आता परतून घ्यायचं आहे. थोडं परतल्यानंतर याच्यामध्ये मी पाव चमचा हळद घालत आहे, थोडंसं मीठ. हळद आपण आधी शि डाळ शिजवताना घातली होती, त्यामुळे मी थोडी इथं कमी घालत आहे. आता एक दीड चमचा मी लाल तिखट, एक चमचा धना पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर मी घालत आहे व हे चांगलं आता मिक्स करून घेत आहे.
थोडं मिक्स झाल्यानंतर याच्यामध्ये मी डाळ शिजवलेल्या डाळीचं पाणी घालत आहे व थोडंसं आणखीन पाणी घालून हे चांगलं हलवून घेत आहे. थोडं हलवल्यानंतर याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला हा मसाला आता पाच मिनिटासाठी शिजवून घ्यायचा आहे. हे पहा, आपला मसाला आता छान शिजला गेला आहे. टोमॅटो आणि कांदाही चांगला मऊ झाला आहे, तुम्ही पाहू शकता. आता याच्यामध्ये थोडीशी मी कोथिंबीर घालत आहे व आपण शिजवलेली आता डाळ मिक्स करून घेऊ. याच्या साहित्याची लिस्ट मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तिथून तुम्ही पाहू शकता. आपली डाळ आता चांगली मिक्स करून झाली आहे. आता याच्यामध्ये मी एक चमचा गरम मसाला घालत आहे व चांगलं मिक्स करून घेत आहे. आता याच्यामध्ये साधारण पाव कप पाणी घालत आहे व थोडंसं हलवून याच्यावरती झाकण ठेवून एक दोन मिनिटाची मी वाफ आणत आहे. हे पहा, छान वाफ आली आहे आणि आपली आता भाजी तयार झाली आहे. पण याला ढाब्या स्टाईलची चव येण्यासाठी मी येथे वाटी ठेवून याच्यावरती कोळसा ठेवून एक कोळशाची त्याला धुरी देऊन घेत आहे आणि एक छान फ्लेवर येतो. भाजी खूप टेस्टी लागते, तुम्ही आवर्जून ही स्टेप करा. हे पहा, छान धुरी दिली गेली आहे. आता आपल्याला याला तडका देऊन घ्यायचा आहे. याच्यासाठी मी येथे एक मोठा चमचा तूप घेतलेला आहे व थोडं तूप गरम झाल्यानंतर याच्यामध्ये पाव चमचा जिरे, पाव चमचा हिंग, दोन लाल मिरच्या व गॅस बंद करून मी एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घालत आहे. थोडा हलवल्यानंतर आपण हे आता डाळीवरती घालून मिक्स करून घेऊ. आता आपली भाजी तयार झाली आहे. माझ्यावरती विश्वास ठेवून याच पद्धतीनं ही भाजी एकदा करून पहा. खूप सुंदर होते, खूप टेस्टी होते आणि सर्वांना आवडेल अशी ही भाजी आहे. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. माझ्यासाठी काही सूचना असतील तर आवर्जून सांगा. माझ्या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आपल्या माणसांसोबत हा व्हिडिओ शेअर करा, बेल आयकॉनला क्लिक करा व माझ्या ह्या नवीन परिवाराचा भाग व्हा. धन्यवाद.